नमस्ते मित्रांनो, माझं नाव आहे लक्ष्मीकांत शास्त्री आणि आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात 12A 80G registration बाबत माहिती. तुमची जर एखादी संस्था असेल तर तुम्हाला हे माहिती आहे की हे सर्टिफिकेट किती महत्त्वाचं आहे. कोणत्याही स्कीमसाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर हे सर्टिफिकेट लागतं 12A 80Gचं, किंवा एखाद्या व्यक्तीकडून डोनेशन घ्यायचं असेल, टॅक्स एक्झाम्शन पाहिजे असेल तर तुम्हाला हे सर्टिफिकेट लागतात. आता मेन जो मुद्दा आहे की अप्लाय करण्यासाठी दोन प्रकारचे रजिस्ट्रेशन आहे त्याच्यामध्ये, एक आहे प्रोव्हिजनल registration आणि दुसरं आहे फायनल registration. आता हे प्रोव्हिजनलसाठी कोण अप्लाय करू शकतो? तर हे प्रोव्हिजनल हे जे आहे अप्लाय आहे, हे पहिलं काय होतं की सर्वांना कंपल्सरी होतं, म्हणजे प्रोव्हिजनल अप्लाय करायला पाहिजे होतं आणि अप्लाय केल्यानंतर फायनलसाठी 6 महिन्याच्या आत तुम्हाला अप्लाय करायला पाहिजे जर तुम्ही काम सुरू केलेलं असेल तर. आता गव्हर्नमेंटनं काय केलं आहे, 30 सप्टेंबर 2023पासून प्रोव्हिजनलची पद्धत बंद केलेली आहे. तुम्ही आता सरळ फायनल रजिस्ट्रेशनला अप्लाय करू शकतात. आता ही कंडिशन कोणासाठी आहे? ज्या संस्थेने काम सुरू केलेले आहेत ते संस्था प्रोव्हिजनलला अप्लाय न करता सरळ फायनल रजिस्ट्रेशनसाठी अप्लाय करू शकते, म्हणजे तेवढाच वेळ आणि पैसा वाचेल ह्या हेतूने. ठीक आहे. आणि ज्या संस्था आता अलीकडे नोंदणी झालेल्या आहेत किंवा ज्या संस्थेने अजून काहीही काम केलेलं नाही आहे ती संस्था काय करेल, प्रोव्हिजनलसाठी अप्लाय करेल आणि एकदा काम सुरू केल्यानंतर मग फायनलसाठी अप्लाय करेल. ठीक आहे. आता प्रोव्हिजनलला आणि फायनलला कसा अप्लाय करायचा यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या स्टेप बाय स्टेप. त्याचे काय फायदे काय होतील की तुमचा वेळ तर वाचेल आणि पैसाही वाचेल. ठीक आहे. कारण आपण बाहेर काम करायचं म्हणलं तर बाहेर पैसा द्यावा लागतो, तोच पैसा तुम्ही वाचवला तर तुम्ही तोच पैसा चॅरिटीच्या कामासाठी वापरू शकतात. आशा करतो हा तुम्हाला व्हिडिओ पसंत आलेला आहे आणि जो तुमचा काही डाऊट आहे प्रोव्हिजनल आणि फायनलमधला तो तुमचा डाऊट क्लिअर झालेला आहे. धन्यवाद.